नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका चॅनलच्या छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण थोडंसं वेगळं काम करणार आहोत. वेगळं काम म्हणजे आपण मुळ्याचं बी पेरणार आहोत आज. तर ते तुम्हाला दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये. आम्ही मुळ्याचं बी आणलं आहे, ते आम्हाला पेरायचं आहे. तर सगळंच नियोजन करतो आम्ही लोकं, जागा वगैरे साफ करतो, त्याच्यानंतर तुम्हाला सगळे व्हिडिओ बघाच तुम्ही. तर चला आता आपण लगेचच निघूया. आणि आज आपला नवीन लुक आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा आपला लुक कसा वाटतोय. तर चला, तर आता आलोय आपल्या जागेवरती. आणि मित्रांनो, हे बघा, आम्ही हे गवत औषध मारून पूर्ण मारून टाकलंय, पूर्ण साफ झालंय. तिकडे कामकाज जोरात चालू आहे. आणि तिकडे बघा, आता ऊन एकदम कडक पडलंय, त्याच्यामुळे आम्ही आग लावून घेतले. हे बघा, पावसाच्या दिवसामध्ये एकदम असे चकचकीत आम्ही बाग करून घेतले. पेटतंय मग इथे पेरायचं आहे. तर हे बघा मंडळी, आम्ही आता जागा साफ करून घेतलेली आहे. आता पुढचं नियोजन आमचं असेल कुदळायचं. तोपर्यंत तुम्हाला इकडची आग लावलेली दाखवतो. रिझल्ट पॉवरफुल आहे हा गवताचा. झाडांना वाफ नाही ना लागणार.
एवढं नाही.
खुटी मारलेली आपली, काही जोर नाही धरत आहे. हा हो,
पाणी पाहिजे तिला.
पाण्याची गरज आहे. हा, हे बघा, भर पावसामध्ये आम्ही जुगाड केलाय वनवा. तर तिकडे काम चालू आहे. तुम्ही हा वनवा बघितलात तर आता त्याला विझवायची गरज नाही, कारण आजूबाजूला सगळं ओलं गवत आहे. सो आपल्याला जेवढं खराब होतं तेवढं जाळून टाकलेलं आहे. तर चला आता आपण कामाला लागूया.
तर मंडळी, आता आम्ही पहिलं मुळ्याचं बी पेरून घेतोय, त्याच्यानंतर आम्ही कुदळणार आहे, कारण अगोदर कुदळलं तर नंतर मग व्यवस्थित ते पेरलं नाही जाणार, त्यामुळे आम्ही अगोदर पेरून घेतोय, त्याच्यानंतर कुदळणार आहोत. भोंगाचं कामकाज जोरात चालू आहे. मे महिन्यासारखं ऊन पडलंय काय? तिथेच भेटलं आपल्या मंडणगडला, तिच्याकडेच. मुलगुंडे वाटतं. जास्त ढिबूल नको ना पाडू.
नको.
चाटी चमकते काय हो? हा?
चमकते म्हणजे नाद नाही करायचा.
ऊन असं लागतंय ना टाकलेला, डेंजर आहे. ही मुलकुंड आहे, हिला काय करू?
असं ते बाजूने घे. हा.
कुठपर्यंत आहे हा?
पुढपर्यंत.
अस्सल बी आणला हो मुलाचे.
म्हणजे नाद नाही करायचा.
हा? भारी आहे. झाला तर जबरदस्त होला, माती पॉवरफुल आहे.
माती एक नंबर आहे इकडची. झाला म्हणजे होणारच.
कन्फर्म.
म्हणजे
तेव्हा वाटतं आणला जाऊन जिद्दीने.
हा, मग. तिथंच गेलो होतो ना डॉक्टरांच्या इथे.
हा, पण भोंगा आपल्याला ऐकू शकत नाही काम करायला. डेंजर माणूस.
म्हणजे त्याचा नाद नाही करायचा कोणी.
म्हणजे? चाटी चमकते काय बघा उन्हातून.
चमकते म्हणजे एक नंबर.
डबल प्रकाश.
उलटा फोकस पडतो यार.
उलटा फोकस. 200 वॅटची बॅटरी फेल आहे आपल्यासमोर काय.
म्हणजे
हे असं सोपं वाटतं काम, पण हात दुखतात. लहान नाही काय. बस का हाता बघा.
नाही, कुठपर्यंत ते खडा आहे तोपर्यंत.
कुठपर्यंत?
होय हो, खडा बघ काय.
हा हा.
नाही नाही.
हा हा.
हा.
पूर्ण बेल्ट घेतलाय बरोबर. डन.
Done done.
तरी पण एकदा चेक करा तुम्ही. तर आता आम्ही एकदम चौकोनी आकारामध्ये आम्ही खोदून घेतलेला मंडळी. त्याच्यानंतर मग आम्ही आता ही सर्व जे खालीवर दिसतंय ते सारखं करून घेणार आहोत, जेणेकरून रुजताना तो एकदम व्यवस्थित रुजेल. आता आमचं बहुतेक खोदायचं काम झालेलं आहे. हे बघा, थोडंसं मध्येच राहिलं आहे, त्याच्यानंतर मग सारखं करून घेऊ. तर हे बघा, आत्ता आम्ही सारखं करून अशा प्रकारे घेतोय. हे जी मोठी मोठी ढिपळ दिसतात ना, ते आम्ही आता सारखं करून एकदम बारीक करणार आहोत अशा प्रकारे. ह्याचा किती दिवसात आपल्याला रिझल्ट मिळणार हो तरी रुजण्यासाठी?
7 दिवसात.
7 दिवसामध्ये आपल्याला वरती दिसणार काय वरती आलेले? फक्त पाण्याची गरज आहे ना, पाऊस पडला पाहिजे. का सारखं करायला काय जास्त वेळ लागला नाही, आम्ही 2 मिनिटांमध्ये करून घेतलंय. खोदायलाच थोडासा टाइम लागला. गवताच्या काड्या काय गडबड नाही ना करणार त्याला?
तर हा आपला झालेला आहे मुळ्याचा मळा. तर अशा प्रकारे आमचं काम आजचं झालेलं आहे फायनल. आता दुसरं काम करायला चाललो आहे आम्ही. मागे आम्ही खुट्या मारल्या होत्या, तर त्या खुट्या जगल्यात काय बघायला जातोय. एक साधारण महिन्याच्या अगोदर मारल्या होत्या. की तुम्हाला मगाशी दाखवली ती एवढी अशी जगली आहे, पण थोडीशी कमजोर आहे. तर आम्ही लोकांनी खाली मारले दाखवतो. जगले? हा नाही, आपण कलम लावलेला आहे ना.
हे करा बाबा.
शार्प पेटते ना.
हम्म. त्या ओल्या ओल्या कांड्या आहेत त्या फक्त मध्ये राहतात.
त्या राहिल्या तरी काय नाही एवढं. बघा ना, एकदम क्लिअर. एवढं पेटलं तरी भरपूर झालं. आता वनवा लागायला सुरुवात होईल. <laughs> गवत सुकलं का. तर हे बघा मित्रांनो, एक जवळजवळ महिना व्हायला येईल. तर ह्या व्यवस्थित फुटल्या होत्या, वाटतं काही गुराने वगैरे चावलेत. हे बघा, ही एक आहे, एका झाडावरती आम्ही 3-4 मारलेत. तर ही आहे दुसरी. हे बघा, ही पण थोडीशी खराब झाली. हे बघा, ही तिसरी आहे, तिसरी पण जगली. आणि चौथी थोडासा मला वाटतं प्रॉब्लेम झाला आहे, तर ती खराब झाली. हे बघा, तर ह्या 15-20 दिवसापूर्वी आम्ही मारल्या होत्या, बऱ्यापैकी चांगला रिझल्ट आला आहे. एका झाडावरती 4 फळं आम्ही बनवायचा प्रयत्न चालला होता, पण बघूया आता हे 3 जगलेत, जगल्या तर खूप चांगलं आहे, नाही तर सर्व गडबड आहे. बघूया आता आपण, चला. तर मंडळी, थोडक्यात काम आपलं आजचं संपलेलं आहे. हेच काम होतं आपल्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलं. आणि व्हिडिओ पण मी इथेच थांबवतो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवरती आपल्या जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दुसरं काय दाखवू, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि आपला लुक कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा.
बॉस, टकलू बॉस.